मध्य प्रदेशात एक महादेवाचे प्रसिद्ध मंदिर आहे. या मंदिरासंदर्भात असे सांगितले जाते की हिंदू धर्मियांचे हे श्रद्धास्थान असलेले भारतातील एकमेव मंदिर असे आहे की ज्याचा जीर्णोद्धार एका ब्रिटिश अधिकाऱ्याने केला होता. 1879 साली ब्रिटिश सैन्य अफगाणिस्तानमध्ये तेथील पठाणांशी लढत होते. सैन्याचे नेतृत्व करत होते लेफ्टनंट कर्नल मार्टिन. त्यावेळी मार्टिन यांची पत्नी मध्य प्रदेशातील आग्रा मालवा या ठिकाणी वास्तव्यास होती. तेव्हा मार्टिन हे दररोज आपल्या पत्नीला पत्र लिहित असत आणि आपली खुशाली कळवत असत. एका दिवसापासून अचानक मार्टिन यांचे पत्र येणे बंद झाले. युद्धभूमीवर लढत असलेल्या आपल्या नवऱ्याची खुशाली कळत नसल्याने लेडी मार्टिन काळजीत पडल्या. त्या चिंताग्रस्त राहू लागल्या. अशावेळी गावातील जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या महादेवाच्या मंदिराबद्दल कुणीतरी त्यांना सांगितले. लेडी मार्टिन त्यांनी मंदिरात जाण्याचे ठरवले. लेडी मार्टिन ज्यावेळी मंदिरात पोहोचल्या त्यावेळी देखील त्या पतीच्याच काळजीत होत्या. मंदिरातील पुजाऱ्याने लेडी मार्टिन यांना काळजीचे कारण विचारले. त्यावेळी त्यांनी पुजाऱ्याला युद्धाबाबत सांगितले. आपला पती सुरक्षित असेल की नाही याबद्दल आपण चिंतेत असल्याची माहिती त्यांनी त्या पुजाऱ्याला दिली. तेव्हा पुजाऱ्यांनी लेडी मार्टिन यांना थोडासा संकोच बाळगत तेथील महादेवाची महती सांगत 11 दिवसाचं अनुष्ठान करण्याचा सल्ला दिला. त्यावेळी लेडी मार्टिन यांनी कसलाच विलंब न करता अनुष्ठानाचा निर्णय घेतला व ओम नमः शिवाय या मंत्राचा जप त्यांनी सुरू केला. आपला पती जर युद्धभूमीवरून सुखरूप परतला तर आपण मंदिराचा जीर्णोद्धार करू असा नवस त्यांनी त्यावेळी महादेवाजवळ केला. लेडी मार्टिन यांनी सुरू केलेल्या अनुष्ठानाच्या शेवटच्या दिवशी त्यांना एक पत्र मिळाले. ते पत्र होते त्यांचे पती कर्नल मार्टिन यांनी लिहिलेले. त्या पत्रात आपण सुखरूप असल्याचं मार्टिन यांनी पत्नीला कळवलं. त्यांनी पत्रात लिहिले होते की युद्धादरम्यान मी तुला पत्र लिहिले नाही, कारण एके दिवशी अचानक आमच्या सैन्याला पठाणाने चोहोबाजूनी घेरले. पठाणांनी मोठ्या प्रमाणात हल्ला चढून अनेक ब्रिटिशांना मारले. आम्ही सुद्धा हरणार अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पण अचानक एक योगी युद्धभूमीवर अवतरले. त्यांच्या डोक्यावर लांबच लांब जटा होत्या आणि हातात त्रिशूल होते. ते योगी माणसाचे तेजस्वी स्वरूप आणि युद्धभूमीवर कौशल्य पाहून सर्व पठाण पळून गेले आणि हारत चाललेले युद्ध आम्ही जिंकलो. आमचे प्राण देखील वाचले. काही दिवसांनी मार्टिन हे आग्रा मालवा येथील ब्रिटिश छावणीत परतले. त्यावेळी पत्नीने त्यांना आपण महादेवाजवळ बोललेला नवसाचा विषय सांगितला. त्यामुळे मंदिरातील महादेवाची मूर्ती आणि युद्धभूमीवरील योगी यामध्ये मार्टिन यांना विलक्षण साम्य आढळले. ते मूर्ती बघताच मार्टिन महादेवाच्या चरणी लीन झाले आणि ते देखील महादेवाचे भक्त झाले. पत्नीचा नवस पूर्ण करण्यासाठी मार्टिन यांनी 15,000 रुपये मंदिरासाठी दान केले आणि त्यातूनच आग्रा मालवा येथील वैजनाथ महादेव मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. मंदिरातील शिलालेखावर आज देखील या गोष्टीचा उल्लेख आपल्याला आढळतो.